Purandar News या चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण सासवडमधील पालखीतळ या मैदानावर आलेलो आहोत. सासवडमधील डेक्कन म्हणून हा परिसर ओळखला जातो. सर्व उच्चभ्रू माणसं या ठिकाणी राहतात. यामध्ये वकील आहेत, व्यावसायिक आहेत, शिक्षक आहेत, काही नोकरवर्ग आहे या ठिकाणी. या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. अद्याप भारतीय जनता पक्ष व इतर पक्ष कोणत्याही पक्षाने उमेदवार जाहीर केलेले नाहीत, परंतु या पालखी तळावर असणाऱ्या या आरोग्यम धनसंपदा या उक्तीप्रमाणे वागणारी ही माणसं आहेत, आरोग्याची काळजी घेणारी माणसं आहेत. तर या नागरिकांचं काय म्हणणं आहे निवडणुकीबाबत ते आपण या ठिकाणी जाणार जा, जाणून घेणार आहोत. सुरुवातीलाच या ठिकाणी आमचे दत्ता राऊत आहेत. त्या सासवड गावातील एक प्रतिष्ठित नागरिक आहेत. दिवसभरामध्ये शि कमीत कमी दोन तीनशे नागरिकांचा त्यांचा संपर्क येतो. खासदार सुप्रिया सुळे या मतदारसंघातून निवडणूक लढत आहेत. शरद पवार यांच्या त्या कन्या आहेत. देशातील मान्यवर नेत्यांपैकी सुप्रिया सुळेंचा या उल्लेख केला जातो. भावी मुख्यमंत्री, भावी पंतप्रधान अशा प्रकारच्या अनेक बिरुदावली या सुप्रिया सुळेंना लावल्या जातात. त्यांची ही निवडणूक अत्यंत अटीतटीची आणि प्रतिष्ठेची आहे. दत्ताजी राऊत, आपलं मत काय या निवडणुकीबद्दल?
काय आता निवडणूक ही नाही लागलेलीच आहे आणि सुप्रियाताईंचं काम पण चांगलं आहे, त्यामुळं उमेदवार कोण येईल किंवा काय होईल त्याचा हा नगण्य प्रश्न आहे. त्यांचं कामच मुळात एवढं चांगलं आहे.
काय काम चांगलं आहे? काम चांगलं म्हणजे
काम तुम्ही आता इत इतके दिवसचे खासदार पाहिले, कधी एकदा खासदार निवडणूक करून गेले, समजा जानकर साहेब असतील, जानकर साहेब निवडून गेले, परत कधी फिरकले नाही.
हां हां
हे कमीत कमी महिन्यातून कमीत कमी एक वेळा तरी कमीत कमी लोकांशी स संपर्क ठेवतात, काय करतात, तुमचे सामाजिक उपक्रम राबवतात, ह्या ह्याच्या जीवावरच ते निवडणूक जिंकतील, हे माझं स्पष्ट मत.
ओके. या या ठिकाणी ॲडव्होकेट शिवाजीराव कोलते आहेत की जे ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये, पुण्यामध्येही प्रॅक्टिस करतात. सासवडसारख्या बारमध्ये त्यांनी अतिशय यथी प्रतिदिवस अशा प्रकारचे यश मिळवले वकील व्यवसायामध्ये. खासदार सुप्रिया सुळे या गेली पंधरा वर्ष संसदेत आहेत. पा पाच सहा वर्ष राज्यसभेत काम केले, गेली दहा वर्ष बारामती लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केले. पुन्हा त्या या निवडणूक लढवत आहेत. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने बारामती मिशन म्हणून कमळ फुस कमल फुलवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सुप्रियाताई सुळे या वेळेस निवडणूक येतील का आणि निवडून येणार असतील तर त्या कोणत्या आधारावर निवडून येतील, याबद्दल आपलं मत काय?
तर सर्वप्रथम असं आहे सुप्रियाताई ज्या आहेत त्या विद्यमान खासदार आहेत आणि गेली अनेक वर्षे त्यांनी या ठिकाणी त्यांचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करीत असताना त्यांना एक मोठं राजकीय घराण्यातलं वलय आहे. परंतु आता गेले पाच सहा वर्षापासून मी काही त्यांच्या पक्षाचं, राष्ट्रवादीचं काही काम करीत नाही. आदरणीय बाबासाहेब जाधवराव आणि गंगारामदादा जगदाळे, जिल्हा परिषद माजी सदस्य यांचा मी कार्यकर्ता म्हणून काम करीत असतो. एक दोन तीन दिवसामध्ये या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये एकदम चित्र स्पष्ट होणार आहे. कदाचित बाबासाहेब जाधवराव हे कदाचित भाजपचे उमेदवार असतील अशी एक मला एक मोठं एक या ठिकाणी म्हणजे वाटतंय. आणि कदाचित ते बाबासाहेब जाधवराव भाजपचं कमल घेऊन आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या विरोधात उभे राहू शकतात. परंतु आता हा जनमताचा कौल आहे. लोक जी ठरवतात ते लोक जी सांगतात त्याप्रमाणेच पुढील येणारा उमेदवार निवडून येणार आहे.
बाबा जाधवरावांचे वडील या मतदारसंघातून सहा ते सात वेळा विधानसभा त्यांनी जिंकलेली आहे. या घराघरामध्ये जसं सुप्रियाताईंचं दत्ता राऊतांनी सांगितलं की सारख्या दर आठवड्याला इथं येतात, तसेच दादा जाधवराव सुद्धा पुरंदरमध्ये प्रत्येक घराघरात पोहोचलेत. जर बाबा जाधवरावांची उमेदवारी असेल तर या ठिकाणी फार मोठा दणका सुप्रियाताईंना बसण्याची शक्यता आहे. हे नवीनच या ठिकाणी आज यांनी आपल्याला मोठे एक सरप्राईज दिलेला आहे. धन्यवाद. यानंतर मी तरुण कार्यकर्ते या ठिकाणी मचाले आहेत, भूषण मचाले. हे गेले अनेक वर्ष विद्यार्थी संघटनेत काम करतायत, महाविद्यालयीन जीवनामध्ये त्यांनी चळवळीत भाग घेतलेला आहे. तर भूषण या ठिकाणी मचाल्यांना मी प्रश्न विचारतो की सुप्रियाताई सुळे या तिसऱ्यांदा बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांना कशासाठी आपण मतदान करायचे? तुमचं मत काय? तरुणांनी का मतदान करावं त्यांना?
सगळ्यात महत्त्वाचं झालं तर भारत देशामध्ये पवार साहेबांचं एक मोठं वलय आहे, त्यांच्या त्या कन्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं झालं तर सासवड नगरपालिकेच्या माध्यमातून आज आपण इथं पालखी तळावरती येतोय, हा मागं ध्वजस्तंभ तुम्ही बघताय, तो त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी म्हणजे हे आपल्या मागचंच काम त्यांच्या माध्यमातून संजय जगतापांनी या ठिकाणी केलं. त्यानंतर आपली दोन हजार तीनची पाईपलाईन जी असेल, मी वीर धरणातनं जे पाणी आपल्याला आलेलं आहे ते पवार साहेबांनी त्याचा पाठपुरावा केला.
सुप्रियाताई सुप्रियाताईंना काय मत देणार ते सांगा.
सुप्रिया सुप्रियाताई म्हणजे हा पण एक इतिहास त्याच्या मागं आहे. त्यानंतर सुप्रियाताईंनी बरीचशी कामं या ठिकाणी केलेली आहेत. त्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं झालं तर च-, चष्मे वाटप असेल, त्यानंतर आरोग्य शिबिर असेल, त्यानंतर जे प्रश्न संसदेमध्ये त्यांनी पाठपुरावे करतात, जे युवकांचे प्रश्न असतील, युवा महोत्सव असेल, अशा अनेक विधायक कामं ते या ठिकाणी करतात.
सुप्रियाताईंचं एक काम सांगा. तरुणांच्या रोजगार संबंधी काय काम केलंय का त्यांनी?
तरुणांच्या रोजगारासंबंधात तरी या ठिकाणी त्यांनी पाच वर्षात काम केलेलं नाही अजून, पण पुढच्या पाच वर्षामध्ये त्यांनी करावं ही आमच्यासारख्या तरुणांची एक अपेक्षा आहे त्यांच्याकडनं. त्यांनी या ठिकाणी जरी बाकीची विधायक कामं जरी केली असतील तरी एक सामाजिक कामामध्ये त्यांनी अजून पण एक वलय वाढवावं ही एक माझ्यासारख्या तरुणांची रोजगाराच्या बाबतीत आणि बाकीच्या बाबतीमध्ये एक अपेक्षा आहे.
धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी प्रसिद्ध व्यापारी या इकडे पुढे या. दादा दादा या पुरंदर तालुक्यातील प्रसिद्ध व्यापारी दादा कांडगे या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वात मोठा घाऊक व्यापार ते या ठिकाणी करतात. देशभरातील धान्याची या ठिकाणी आयात करून या ठिकाणी सासवडकर आणि या परिसरामध्ये, पुणे शहरामध्ये सुद्धा ते धान्याचा पुरवठा करतात. गेली अनेक वर्ष सासवड शहरामध्ये शून्यातून त्यांनी स्वतःची प्रगती केलेली आहे. सासवड शहरामधून अतिशय गरिबीतून आपल्या मुलांना शिक्षण दिलं, त्यांची मुलं अत्यंत उच्च विद्याविभूषित आहेत. अशा दादा कांडग्यांना माझा प्रश्न आहे. दादा, गेली दहा वर्ष खासदार सुप्रिया सुळे या मतदारसंघातून निवडून गेल्यात, त्या पाच वर्ष राज्यसभेवर होत्या, त्या पुन्हा या निवडणुकीत उभी आहेत. तर खासदार सुप्रिया सुळे यांनी व्यापारी म्हणून तुम्ही सांगा की बाजारपेठेमध्ये, मार्केट कमिटीमध्ये की व्यापारी म्हणून खासदार सुप्रिया सुळे यांनी व्यापाऱ्यांचे काय प्रश्न सोडवले?
व्यापाऱ्यांच्या संदर्भात त्यांनी वेळोवेळी मार्केट कमिटी, बाजार समितीच्या माध्यमातून, व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून वेळोवेळी संपर्क ठेवून ज्या काही अडीअडचणी असतील त्या समजून घेतलेल्या आहेत आणि त्या सर्व आम्ही पुढं मांडू अशा स्वरूपाची त्यांनी बऱ्याच वेळा आम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर त्यांनी जी एस टी संदर्भामध्ये ज्या काही अडचणी आहेत आणि जवळपास माझ्या माहितीप्रमाणे गेले चार वर्ष चार वर्षामध्ये या सरकारच्या कार्यकाळामध्ये व्यापार पन्नास टक्क्यांनी जवळजवळ कमी झाला आहे. म्हणजे अशी अवस्था सगळ्या देशामध्ये व्यापाराची परिस्थिती होऊन बसलेली आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये अडचण येत आहे आता, म्हणजे कुठलाही खुला व्यापार व्यवस्थितपणे होत नाही.
खासदार सुप्रिया सुळे यांनी या प्रश्नावर संसदेत आवाज उठवलाय का?
त्यांनी आमच्याकडून सर्व माहिती घेऊन, सर्व निवेदन घेऊन त्यांनी आम्हाला इथं आमची मिटिंग घेतली होती आणि त्या संदर्भात ते सगळे प्रश्न संसदेमध्ये मांडले जातील तुमचे, असे आम्हाला आश्वासन त्यांनी दिलं होतं त्यावेळेला.
ठीक. या ठिकाणी आमचे चंद्रकांत जगताप आहेत की जे सामाजिक कामामध्ये गेली पंधरा वीस वर्ष काम करतायत. विशेषतः महिलांच्या प्रश्नावर त्यांनी एका एन जी ओच्या माध्यमातून फार मोठं काम उभं केलेले आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी महिलांच्या बाबत पुरंदरमध्ये काय मोठी मदत केली याबाबत आपलं मत काय?
तशी अशी फारशी काही मोठी मदत झालेली नाही आहे, पण महिलांच्या बाबतीत सारखे सतत प्रश्न चालू असतात त्यांचे, वेळोवेळी मेळावे घेण्यात येतात आणि बरीचशी आश्वासने दिलेत, पण आत्तापर्यंत ती किती पूर्ण झाले
महिलांचा रोजगार किती उपलब्ध करून दिलाय पुरंदरमध्ये, त्यांनी दिलाय का?
नाही, महिला नाही अजून काहीच नाही.
प्रश्न मांडणं आणि प्रश्न सोडवणे हे दोन वेगळे विषय आहेत, लक्षात घ्या.
हां,
प्रश्न मांडतायत संसदेत, पण प्रश्न सोडवले किती?
नाही सोडवलेलं अजून तसं काही आलेलं नाही समोर काही.
या ठिकाणी पवार म्हणून सासवडमधील एक व्यावसायिक आहेत.
सासवडच्या मेन बाजारपेठेमध्ये त्यांचं दुकान आहे. सर्व पक्षाचे कार्यकर्ते, सर्व पक्षाचे लोक त्या ठिकाणी त्यांच्या दुकानात येत असतात. त्यांचा मा-, त्यांना माझा प्रश्न आहे की खासदार सुप्रिया सुळे या तिसऱ्यांदा या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. सर्वसामान्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्या-, करण्यासाठी त्यांनी काही प्रयत्न केले तर आपल्याला काय वाटतं आणि आपल्याशी लोक काय सांगतात या विषयावर?
सुप्रियाताईंनी सर्वसामान्य माणसांसाठी तसं काहीच केलेलं नाही. ते तालुक्यात एकदा इलेक्शन झाल्यानंतर नंतर शेवटच्या काही वर्षात येतात आणि ठराविक कार्यकर्त्यांच्या गारड्यात ते अडकलेले असतात आणि बाकी काय मग चष्मे वाटप वगैरे अशी सायकल वाटप वगैरे अशी कामं करतात, आरोग्य शिबिर वगैरे, त्यातनंही काय फारसे फायदे नागरिकांना काय मिळत नाहीत अशी नागरिकांची ओरड आहे. त्यामुळं सुप्रियाताईंचं काम असं फारसं उठून दिसण्यासारखं तर नाहीच आहे मुळी.
धन्यवाद पवार. या ठिकाणी आमचे सुनील काका जगताप आलेले आहेत की या पालखी तळावर त्यांनी दे धक्का अशा प्रकारचा एक ग्रुप तयार केला आहे आणि चांगल्या प्रकारचं वातावरण तयार केलेलं आहे. सुनील काकांना माझा प्रश्न आहे की सुनील काका, पुरंदरमधून काँग्रेस पक्षानं राष्ट्रवादी पक्षाला पाठिंबा दिलाय. राष्ट्रवादी पक्षानं मात्र सातत्यानं विधान विधानसभेला भोर असेल, इंदापूर असेल, पुरंदरमध्ये विधानसभेला काँग्रेसची सीट पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा परिस्थितीत काँग्रेसनं राष्ट्रवादीला पाठिंबा देणं योग्य आहे का अयोग्य आहे?
आजची सर सद्यस्थिती पाहता आणि एकंदरीत वातावरण निर्मिती पाहता, ज्या आत्ता जे वातावरण आहे की राष्ट्रवादी पक्षाने काँग्रेसला पुरंदरमधून पाठिंबा देणं हे अतिशय योग्य आहे. गेल्या वेळेचा भाग काँग्रेसने राष्ट्रवादीला पाठिंबा देणं हे अतिशय योग्य आहे, कारण त्यांनीही द्यावा, राष्ट्रवादीने काँग्रेसला द्यावा, काँग्रेसला द्यावा आणि काँग्रेसने सुद्धा विधानसभेला जे परंपरागत चालत आले की आपण <clears throat> ज्या वेळेला विधानसभा लागली की राष्ट्रवादीचा जरा विचार बाजूला ठेवला जातो काँग्रेसकडून, त्यांनी ते करू नये आणि काँग्रेसनी राष्ट्रवादीच्या वेळेला हा लोकसभेला लोकसभेला काँग्रेसने सुद्धा भरभरून पाठिंबा द्यावा, जेणेकरून हे चित्र सर पाल पालटायला पाहिजे.
काँग्रेसने राष्ट्रवादीला.
जे चाललेलं आहे तालुक्यामध्ये की काँग्रेसनी राष्ट्रवादीचा पाठिंबा मागायचा, राष्ट्रवादीने काँग्रेसला मागायचा आणि ऐन वेळेला की ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचं सीट उभं असतं त्यावेळेला कुठेतरी काही धुसफूस काढून किंवा दुसऱ्या प्रतिस्पर्ध्याला सहकार्य करतात, कळत न कळत किंवा सरळ सरळ करतात. हे त्यांनी त्यांची तत्व सोडावीत आणि एक दिलानी एका जोमाने काँग्रेसनी राष्ट्रवादीला आणि राष्ट्रवादीने काँग्रेसला विधानसभेच्या वेळेला अतिशय मनपूर्वक असा पाठिंबा द्यावा तर तालुक्याचं चित्र हे नक्कीच पलटेल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं गेली पंधरा वर्षामध्ये जी घसरगुंडी झाली पुरंदर तालुक्यामध्ये, विशेषतः गेल्या दहा वर्षामध्ये त्यांच्याकडून आमदारकी गेली, जिल्हा परिषद पंचायत समिती गेली, जेजुरी नगर परिषद परिषद गेली, अनेक ग्रामपंचायती गेल्या. कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात या ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, विधानसभा ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचा पूर्ण धुव्वा झालाय.
बरोबर.
राष्ट्रवादी फक्त लोकसभेसाठी जिवंत आहे. सुप्रिया सुळे गेल्या दहा वर्षामध्ये कार्यकर्त्यांच्या कुठल्या निवडणुकीला आल्या आणि कुठल्या कार्यकर्त्याला पाठिंबा पाठिंबा देऊन ते निवडून आलं असं काही चित्र पाहायला मिळत नाही. या उलट मात्र सगळ्या कार्यकर्त्यांनी येऊन त्यांना पाठिंबा द्यावा असं त्यांचं मत असतं. सुप्रिया सुळेंच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय म्हणायचे की काँग्रेस पक्षाच्या जी घसरगुंडी, राष्ट्रवादीची जी घसरगुंडी झालेली आहे त्याला जबाबदार कोण आहे?
याला जबाबदार निश्चितच सर राष्ट्रवादीचे प्रमुख कार्यकर्ते, म्हणजे अगदी अगदी थोडासा ताईंचा नकळत त्याच्यामध्ये संबंध घेतला तरी चालेल. कारण होतंय कसं सर, ज्या वेळेला काँग्रेस आमच्या काँग्रेसच्या पक्षाची आम्ही निवडणुका लढवतो स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सगळ्या, त्यावेळेला आम्ही एक दिलानी एक जीवानी काम करत असतो. त्याचबरोबर राष्ट्रवादीची सीट उभे करतात, सीट नावाला ठेवतात आणि प्रतिस्पर्ध्याला कसं वातावरण चांगलं होईल याचा जाणीवपूर्वक विचार केला जायचा इथून पाठीमागं. इथून पुढे असे होईल वाटत नाही, कारण त्यांनी शब्द दिलेत, वाटते कार्यकर्तेही पाळतील, नेतेही पाळतील. आणि त्याच्यामुळे काय होतंय सर, राष्ट्रवादी स्वतःच्या हाताने स्वतःची माणसं बाजूला ठेवून आणि प्रतिस्पर्ध्याला सहकार्य करून स्वतःच्या पक्षाचा अतिशय म्हणजे त्यांच्या मनाविरुद्ध म्हणा किंवा त्यांच्या मनासारखा म्हणा पराभव ते बघतात डोळ्यांनी. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुम्हाला सांगतो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो, कार्यकर्त्यांना बळ दिलं जात नाही. जे बळ आमचे संजय जगताप सर स्वतः प्रत्येक गावोगावी घरादारात प्रत्येक कार्यकर्त्याच्या अगदी नगरपालिकेच्या इलेक्शनपासून ते ग्रामपंचायतीच्या सरपंचाच्या सदस्यापर्यंत अगदी स्वतः जाऊन खामठोकपणे ते थांबतात. या उलट राष्ट्रवादी उलट करते, जिथं आम्ही जेवढा जोर लावतो त्याच्या उलट त्या प्रतिस्पर्ध्याला जेवढं सहकार्य मिळेल आमच्या विरोधात सीट निवडून यायला ह्याचा प्रयत्न ते करतात. त्याच्यामुळे ते संपतात आणि त्याचा दगाफटका आम्हालाही बसतो.
धन्यवाद, धन्यवाद काका. या ठिकाणी आता आणखी काही मातब्बर मंडळी आलेली आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊया. एक दोन मिनिट थांबा.